सरकारच्या वतीने ॲडव्होकेट प्रदीपसिंग राजपूत यांनी बाजू मांडली, तर त्यांचे ॲडव्होकेट दत्तात्रय घोडके यांनी उज्ज्वला थिटे यांच्या वतीने युक्तिवाद केला. उज्ज्वला थिटे यांनी उमेदवारी अर्ज फेटाळण्याच्या विरोधात निवडणूक अधिकाऱ्यांविरोधात ही याचिका दाखल केली होती. न्यायालयाने उज्ज्वला थिटे यांचे अपील फेटाळले. जिल्हा न्यायाधीश प्रशांत राजे भोसले यांनी उमेदवारी फेटाळण्याबाबत निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांचा आदेश कायम ठेवला आहे. उमेदवारी अर्जातील सही खोडण्यात आल्याचा आरोप याचिकाकर्त्यांनी केला होता. पण जर सही खोडली असेल असा तुमचा आरोप असेल तर उमेदवारांनी पोलिसात तक्रार दाखल करायला पाहिजे, असा युक्तिवाद सरकारी वकिलांकडून करण्यात आला. जवळजवळ 8 दिवसांपासून सुरू असलेल्या प्राजक्ता पाटील यांच्या बिनविरोध विजयानंतरची कायदेशीर अनिश्चितता आता दूर झाली आहे आणि त्यांचा बिनविरोध विजय अधिकृतपणे निश्चित झाला आहे.